नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दर गुरुवारी सकाळी दूध सांडायचं ही गोष्ट माझ्या आयुष्यात कधी आली ते मलाच कळलंच नाही. आधी लक्षातच येत नव्हतं. रोजच्या कामात, रोजच्या थकव्यात एका सांडलेल्या भांड्याला कोण लक्ष देतं? पण जेव्हा तीच गोष्ट पुन्हा पुन्हा घडायला लागली, तेव्हा मन थोडं अस्वस्थ व्हायला लागलं. प्रत्येक गुरुवारी अगदी त्याच वेळी दूध सांडलेलं. कधी गॅस बंद असायचा, कधी मी किचनमध्ये नसायचे, तरीही भांडं ओसंडायचं. मला वाटायचं, कदाचित माझंच लक्ष नाही, कदाचित माझं मन कुठेतरी गुंतलेलं आहे. हे घर पूर्वी असं नव्हतं. नवरा होता तेव्हा घरात आवाज होते, साधे बोलणे, हसणे, किरकोळ भांडण. त्यांच्या जाण्यानंतर घर शांत झालं. पण ती शांतता सुखाची नव्हती. जणू कुणी तरी बोलायचं थांबवलेलं होतं, पण ऐकायचं थांबवलेलं नव्हतं. गुरुवार आला की मला त्या शांततेत काहीतरी जाणवायचं. कधी किचनमध्ये उभं राहिल्यावर, कधी फरशी पुसताना, तर कधी रात्री झोपताना. माझा नवरा शेवटच्या काही महिन्यांत फार बदललेला होता. आधी मनमोकळा असणारा तो माणूस अचानक कमी बोलू लागला होता. फोन आला की बाहेर जाई, परत आला की थकलेला. मी विचारायचे, सगळं ठीक आहे ना? तो हसून म्हणायचा, हो गं, फक्त कामाचा ताण आहे. मग आता मागे वळून पाहिल्यावर मला कळत होतं, ते काम नव्हतं. तो काहीतरी सांभाळत होता. एका गुरुवारी दूध सांडल्यावर मी जरा जास्त चिडले. किचनमध्ये उभी राहून मी मोठ्यानेच म्हणाले, हे काय चाललंय? त्या क्षणी मला स्वतःचं हसू आलं. घराशी कोण बोलतं का? पण तरीही मन हलकं झालं. फरशी पुसताना माझ्या हाताला एक टाईल्स जरा वेगळी वाटली. मी आधी दुर्लक्ष केलं, पण मन मानत नव्हतं. दुसऱ्या दिवशी मुद्दाम मी ती टाईल उचलली. आत जुनं कापड, धूळ आणि एक छोटासा पुडा होता. तो पुडा उघडताना हात थरथरत होते. आत काही कागद, जुन्या पावत्या, बँकेचे कागद आणि एक वहीचं फाटलेलं पान. त्या पानावर नीट अक्षरात लिहिलं होतं, तुला सगळं सांगता आलं नाही, पण वेळ आली की तुला समजेल. एवढंच. नाव नव्हतं, तारीख नव्हती, पण ते अक्षर ओळखीचं होतं. माझ्या नवऱ्याचं. त्या दिवसापासून माझ्या मनात प्रश्नांचा भुंगा सुरू झाला. त्याचे पार्टनर, घर घेतानाची घाई, काही कागदांवर त्याची अस्वस्थ नजर, सगळं आठवायला लागलं. मी घाबरले नाही, पण अस्वस्थ झाले. गुरुवार आला की दूध सांडायचं आणि त्या सांडलेल्या दुधासोबत माझ्या डोक्यात एक नवा प्रश्न उफाळून यायचा. एका रात्री मला स्वप्न पडलं. नवरा समोर उभा होता, नेहमीसारखा, हसत नव्हता. तो काही बोलला नाही, फक्त किचनकडे बघत राहिला. त्याच्या नजरेत राग नव्हता, भीती नव्हती.
फक्त घाई होती. उठल्यावर छातीत दडपण होतं. त्या दिवशी मी पहिल्यांदा त्या कागदांकडे नीट पाहिलं. सगळ्या तारखा, व्यवहार, नावं जुळवायला लागले. काही आठवड्यांतच नोटीस आली. घराच्या व्यवहारावर केस होती. लोकांनी कानावर येणाऱ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. एकटी बाई आहे, फसवणूक झाली असेल. कुणी सहानुभूती दाखवली, कुणी संशय. पण मला विचित्र शांत वाटत होतं. जणू कुणीतरी मला आधीच यासाठी तयार केलं होतं. मी वकिलाकडे गेले. ते कागद, ती वही, सगळं दाखवलं. हळूहळू सत्य बाहेर यायला लागलं. नवऱ्याने मुद्दाम काही गोष्टी माझ्यापासून लपवल्या होत्या, कारण तो मला घाबरवू इच्छित नव्हता. त्याला माहीत होतं, वेळ आली की संकेत पुरेसे असतील. केस चालू असताना प्रत्येक गुरुवार माझ्यासाठी कठीण असायचा. दूध ठेवताना हात थरथरायचे, सांडलं की डोळे पाणवायचे. पण तरीही मनात कुठेतरी कृतज्ञता होती. कारण जर दूध सांडलं नसतं तर कदाचित मी कधीच त्या टाईल्सखाली पाहिलं नसतं. शेवटी निकाल आला. घर माझ्याच नावावर राहिलं. सगळं स्पष्ट झालं. त्या दिवशी घरी येऊन मी दूध ठेवलं. शांतपणे उकळू दिलं. थोडंसं दूध सांडलं, पण मी यावेळी चिडले नाही. मी हसले, कारण मला कळलं होतं की काही गोष्टी आपल्याला त्रास द्यायला नाही, तर योग्य वेळी जागं करायला घडतात. काही संकेत वेडेपणाचे नसतात, ते प्रेमाचे असतात. आणि काही नाती माणूस गेल्यानंतरही संपत नाहीत, ती फक्त रूप बदलतात. आजही गुरुवार आला की दूध सांडतं, मी पुसते आणि मनात म्हणते, आता समजलं, उशीर झाला नाही. जर ही गोष्ट तुम्हाला मनात कुठेतरी भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा हळूवार पण खोल कथा इतरांपर्यंत पोचाव्यात म्हणून शेअर करा आणि Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे गोष्टी फक्त ऐकायला नाही तर मनात राहायला सांगितल्या जातात. नमस्कार.